तर मित्रांनो, ज्या दिवशी ना म्हणजे सुट्टी वगैरे आहे किंवा म्हणजे जास्त लोक रोडवर नसतात खास करून त्या दिवशी ना म्हणजे ओलाला पण काय होते माहिती नाही. आत्ता मला एक राईड दाखवली, तुम्हाला स्क्रीनशॉटमध्ये दाखवतो मी, पासष्ट रुपयाची राईड. तर ती कुठला ड्रायव्हर accept करणार आहे पासष्ट रुपयाची राईड, मला सांगा मित्रांनो. पासष्ट रुपये म्हणजे काय आहे? एक भाजीपाला घ्यायला गेलो तर आपले दोनशे रुपये खर्च होतात आणि सहा किलोमीटरची राईड होती ती पासष्ट रुपयाला. काही ओलाच्या म्हणजे ह्या ज्या ऑनलाईन कंपन्या आहे यांच्या सॉफ्टवेअरमध्ये प्रॉब्लेम आहे की म्हणजे कसा काय बिझनेस मॉडेल आहे मला काही कळतच नाही. मला काय म्हणायचं ना, म्हणजे कंपनीला हे विचार करायला पाहिजे की म्हणजे जर ड्रायव्हरनी गाडी चालवली तरच त्यांचा बिझनेस होणार आहे. तर त्यांनी पूर्ण स्ट्रक्चरचा विचार करायला पाहिजे ना, ड्रायव्हरला पण पुरलं पाहिजे, त्याची पण शेवटी गाडी आहे, सी एन जी आहे, मेंटेनन्स आहे, ई एम आय आहे. आणि ह्या सगळ्या म्हणजे तो एक माणूस वेळ देऊन एका डे सोर्सवरून एका डेस्टिनेशनला नेऊन सोडतोय कोणाला तरी, तर ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून त्यांनी रेट द्यायला पाहिजे ना. म्हणजे ही पूर्ण एक सायकल आहे. कस्टमरला पण पुरलं पाहिजे तेव्हाच ते बुक करणार आणि ड्रायव्हरला पण पुरलं पाहिजे तेव्हाच ते बुक करणार आणि तेव्हाच ते राईड पूर्ण करणार आणि त्यामधून कंपनीला पण काहीतरी प्रॉपर प्रॉफिट झालं पाहिजे, कारण की ते आपल्याला एक प्लॅटफॉर्म देत आहे. तर ह्या तिन्ही गोष्टीचा असा एक विचार केला पाहिजे, त्या हिशोबानं रेट दिला पाहिजे. असं नाही म्हणत की मी की मग पासष्ट रुपये जागेवर तुम्ही आम्हाला साडेसहाशे रुपये द्या आणि कस्टमरला काहीच पूर्ण नाही. कस्टमरला पण परवडलं पाहिजे, ड्रायव्हरला पण परवडलं पाहिजे आणि कंपनीला पण परवडलं पाहिजे. पण हे असं काहीतरी सगळं व्यवस्थित झालं पाहिजे. आता काहीतरी ते कुठला सहकारी म्हणून एक श संस्था स्थापन करणार आहे सरकार लवकरच, त्याच्या अंतर्गत टॅक्सी चालणार असं अमित शहाने जाहीर केले. दोन दिवसापूर्वीपासून रील खूप व्हायरल होते. तर बघू ते कधीपर्यंत होते ते. मला ह्या सरकारच्या गोष्टीवर मला जास्त विश्वास नसते आणि ते सरकार आपल्याला कुठलंच पटत नाही. ते आपल्याला ह्या अशा गोष्टीवर खूप राग येतो, इलेक्शन वगैरे राजकारणाच्या लोकांवर. पण बघू आता आपल्यासाठी काही करतात का, जर केलं तर चांगली गोष्ट आहे. त्याच्यामध्ये अमित शहाने असं सांगितलेलं की जो पण प्रॉफिट होईल ते सगळं ड्रायव्हरचा होईल. तर सरकारी कामं कसे असतात मित्रांनो तुम्हाला माहीतच आहे, पण मला नाही वाटत की त्याच्यामध्ये पण काही होईल. तर जे आहे त्याच्यामध्ये आपले लवकर जसे पण काय काय रेट खरंच मित्रांनो खूप चांगले येते बरं का. आता मला उबेर मी ओपन केलं होतं, काय उबेरला जाग आली का काय माहीत, कसं काय माहीत, मी उबेर ओपन केलं तर मला किती अठ्ठावीस का एकोणतीस किलोमीटरला चारशे रुपये दाखवले. म्हणजे जवळपास ठीकच रेट होता, काहीतरी तेरा चौदा रुपये रेट असेल ते मग. आणि ते रावेत साईडची ट्रिप होती, तर मग ते एक पन्नास पंचावन्न मिनटं दाखवत होते. पन्नास पंचावन्न मिनटामध्ये चारशे रुपये मग ठीक आहे, आपल्याला शंभरचा सी एन जी लागेल, तीनशे उरेल. अशा काही काही ट्रिप मग सिलेक्टेड ट्रिप चांगल्या पण असतात. आणि ओ ओलाला तर मला अशा ट्रिपा दाखवते आता की चौदा किलोमीटरला एकशे चाळीस रुपये. मग ती कशी मारायची मित्रांनो रेट तुम्हीच सांगा. तर आज गुढीपाडवा आहे, मी विचार करतोय की आता मस्त घरी जायचं, जेवण करायचं, आराम करायचं. आणि संध्याकाळच्या मित्रांनो ट्रॅफिक असते, पण रेट खरंच खूप छान असते. थोडा त्रास होतोय, पण पाच पाच किलोमीटरला दोनशे अडीचशे रुपये भेटतात संध्याकाळी. त्रास जरूर होतोय खूप, पण संध्याकाळी काल मी संध्याकाळी काम केलं होतं. काल मी दोन हजाराचं काम केले जवळपास. काल काय मी व्हिडिओ बनवला नाही, थोडा बनवला, नंतर मग काय मी पूर्ण व्हिडिओ बनवू शकलो नाही, त्यामुळे मग मी ते व्हिडिओ अपडेट केला नाही पूर्ण. तर संध्याकाळी रेट खूप खरंच खूप छान देतात, तर त्यामुळे मी विचार करतोय आता एक त्रेपन्न झाले, सी एन जी आपला जवळपास फुलच आहे सगळा. तर जेवण वगैरे करून घ्यायचं आणि परत पाचला गाडी काढायची. आज संध्याकाळी लोकं फिरायला वगैरे पण जाणार, सुट्टी आहे त्यामुळं. आणि मित्रांनो प्रॉब्लेम काय होतंय ना, एक प्रॉब्लेम येतोय, कुठले कुठले लोक म्हणजे नाही का असे गल्लीतून ऑर्डर करतात जिथं गाडी पण घुसत नाही आणि घुसली तर रिटर्न येत नाही गाडी. आता मी एक वडगाव शेरीमध्ये एक सकाळी राईड घ्यायला गेलो होतो, तर त्या कस्टमरने बुक केले, ठीक आहे. मी दहा मिनटं लागले मला त्याच्या लोकेशनला जायला. एकतर मी त्या गल्लीत गेलोय कसं बसं, आणि परत तो म्हणतो की मागच्या गल्लीत आहे, त्याच्यामधून गाडी मला समोर जायला पण जागा नाही आणि मागं जायला पण जागा नाही. त्याच्यामध्ये कोणी रिक्षा लावली रोडवर, कोणी काय कोणी काय, आणि त्याच्यामध्ये लोकांचे नाटकं की तुम्ही इथे या तिथे या. मग मी ट्रिप कॅन्सल केली. मग ज्या त्या कस्टमर मला कॉल करत बसलाय, तर मग मी कशाला कॉल रिसीव्ह करतो. अरे मग कस्टमरने पण असा विचार करायला पाहिजे ना की इथं गाडी येऊ शकते का, थोडं समोर यायला पाहिजे ना. म्हणजे मला तेच म्हणायचं की सगळ्यांसाठी सोयीचं झालं पाहिजे, तेव्हाच ते काम सक्सेसफुली कंप्लीट होईल. आणि काय काय कस्टमर तर असे येतात ना की आम्ही तर इथून रोजच गाडी नेतो, टाका तुम्ही इथून गाडी. अरे गाडी जायला जागा नाही तर आम्ही गाडी टाकायची कशी काय. तर असो आता लोकांना वाटतं की म्हणजे खरंच. आणि पासष्ट रुपयाची राईड बघून तर माझं डोकंच फिरलंय आता. म्हणजे पासष्ट रुपयामध्ये मग ते उन्हाळा आहे, दोन वर एसी लावायचा, तीन वर एसी लावायचा, काय पुरणार आहे ते. त्यामुळं जी राईड पुरते तीच राईड घ्यायची, नाही तर फुकटात गाडी चालवून काहीच फायदा नाही. आता मस्त आपण घराजवळ जा, इथून तीन किलोमीटर आपली रूम आहे, जास्त टाइमपास पण करून फायदा नाही. तर मित्रांनो नवीन गाडी घ्यायच्या आधी ह्या सगळ्या गोष्टी विचार करूनच गाडी घ्या, डायरेक्ट गाडी घेऊ नका. तुमच्याकडे बॅकअप असेल, तुमच्याकडे बिझनेस प्लॅन असेल तरच घ्या, नाहीतर मग ठीक आहे कंपनीमध्ये वगैरे गाडी लावत असाल तर ठीक आहे. आणि असलं ओला उबेरच्या भरोश्यावर सध्या तर सध्या तरी काही ठीक नाही आहे असं मला वाटते. कळलं तर मग सिलेक्टेड ट्रिप आपल्याला सिलेक्ट करून मारावं लागते. मग ते आपण सिलेक्टेड ट्रिप मारत गेलो तर मग ते आपल्याला बिझनेस देत नाही बरोबर, तो एक प्रॉब्लेम आहे. तर चला असो, ह्या सगळ्या गोष्टी आता आपल्याला प्रॉब्लेम सॉल्व आपल्यालाच करावं लागेल, त्याच्यातून हल आपल्यालाच काढावं लागेल, काहीतरी मार्ग आपल्यालाच काढावा लागेल. तर चला निघेल मार्ग, काही हरकत नाही. आणि आपल्याला काय मित्रांनो एवढं काय वा म्हणजे मला काय एवढा प्रॉब्लेम जाणार नाही, कारण की माझा जॉब करून पार्ट टाईममध्ये मी हे करतोय, तरी पण ठीक आहे, मला काय असं एवढं नाही, माझी ड्युटी आहे आणि ठीक आहे. याच्यामध्ये आपले चार वर्षामध्ये आपले तीन चार वर्षामध्ये गाडी पण आपले गाडीचे पैसे निघाले, बस झाले आपल्याला, त्यामुळं मला काय एवढा फरक पडणार नाही.
तर चला असो, फरक पडणार नाही म्हणजे मी काय असा एवढा मोठा माणूस नाही, फरक तर हंड्रेड पर्सेंट पडतो आहे. पण करतो आहे मी कसं ना कसं काही ना, थोडी गाडी जास्त चालते पण प्रॉफिट काढून घेतो मी. हजार रुपये, सातशे आठशे रुपये डेली कसं तरी मी प्रॉफिट काढून घेतोय. आणि मग तेवढं प्रॉफिट आपल्याला काढावं लागेल, तेव्हाच पुरेल गाडी घेऊन. पण काही पण म्हणा, कस्टमरसाठी एवढी भारी सुविधा झाली नाही ओला उबेर. कस्टमरला एवढं एवढं परवडते ना की सपोज आता ते तीन चार लोक याच्यामध्ये जाऊ शकतात कुठं पण, ते शंभर रुपये दीडशे रुपयामध्ये कुठं पण ट्रॅव्हल करू शकतात पुण्यामध्ये. हार्डली जास्तीत जास्त दोनशे रुपये, एकशे ऐंशी रुपये. म्हणजे त्यांच्यासाठी एवढं सोयीचं झालं की त्यांना बस चार माणसं बसले, आपले मुलं बाळं पण एक दोन बॅगा पण आल्या मिनी गाडीमध्ये, मोठी असली तर मग सगळं म्हणजे असं कुठले कुठं तर लोक पाच पाच लोक म्हणतात की मला बसू द्या, एक ॲडजस्ट करून घ्या. आता आपलं परमिट आहे मित्रांनो, चार माणसं आणि एक ड्रायव्हर, पाच लोकांचंच परमिट आहे. आता मार्च एंडिंग आहे, जर फाईन पडला तर फाईन कोण भरेल? कोणी कोणी म्हणते की घ्या ना, काय होते ॲडजस्ट करून, दहा वीस रुपये एक्स्ट्रा देतात, दहा वीस रुपये एक्स्ट्रा देतात, पण इथं गाडीचा सस्पेन्शनचा विचार करा ना तुम्ही, परत फाईन पडला तर फाईन कोण देणार आहे? त्यामुळं ड्रायव्हर ड्रायव्हरचं तर सोडा, पण कस्टमर लोकांसाठी एवढं सोयीचं झाले नाही ओला उबेर. कुठं पण जावा, ट्रॅफिक असू द्या काय असू द्या, मस्त बसून राहणार, आपलं बिल वगैरे काही वाढणार नाही. त्यांच्यासाठी खूपच फायद्यात झाले, म्हणजे खूप म्हणजे खूप फायद्यात झाले. अं, मी मला आठवते मागच्या वर्षी मी ओला बुक करून म्हणजे नऊ दहा किलोमीटर जायचो तर किती तीनशे साडेतीनशे रुपये बिल घ्यायचं, तर तरी पन्नास रुपये घेतले तर ड्रायव्हरला तीनशे रुपये दिले असणार ना त्यावेळेस, म्हणजे एक दीड वर्षापूर्वीचे रेट. आणि आता एवढं सोयीचं झालं आहे कस्टमरसाठी, खूप सोयीचं झालं आहे. फक्त संध्याकाळी थोडं रेट दाबून देते ट्रॅफिकमध्ये, कारण की कोणी accept करत नाही म्हणून. पण आता तर असं लोकांना फिरण्यासाठी खूप भारी झालं आहे. मस्त गाडी आहे ती ए सीची आणि मस्तपैकी ए सी लावून मस्त सगळी फॅमिली गाडीमध्ये बसून जाते. कुठं रिक्षा करायचं काम नाही, कोणाचं फसवेगिरीचं काम नाही, मस्त एकदम लिगली जातात गाडीमध्ये. कस्टमरसाठी खूपच छान झाले ओला उबेर, त्यामुळं त्यांना काही त्रासच नाही, तर ते कशाला आवाज उचलणार आहे? त्यांचे पैसे वाचते, त्यांना सर्व्हिस भेटते. तर असा विषय आहे, त्यांच्यासाठी काही अडचण नाही. अडचण आहे फक्त ते ड्रायव्हर लोकांना, कंपनीला पण काही अडचण नाही. कंपनी म्हणजे एकमेकाचं कसं, उबेरवाला एकशे नव्वद घेतो का, चला आम्ही एकशे ऐंशीच घेतोय. आत्ता आत्ता या आठ दिवसामध्ये ओला जरा खूपच जास्त रोड रेट कमी द्यायला लागले. अं, आठ दिवसापासून मी बघतोय जरा खूपच जास्त रेट कमी द्यायला लागले. आणि तो ओला ठीक रेट देत होता, आता ओलाने पण काय ते म्हणजे नाही का एकमेकाचं कॉम्पिटिशनमध्ये उतरल्या आहे कंपन्या. तर म्हणजे नाही का आता उबेरला लोक जास्त, मला एक काल कस्टमर विचारत होते, भैया उबेर में कुछ प्रॉब्लम चल रहा है क्या, उबेर का अभी ऐप का कुछ इशू चल रहा है क्या, वो उसमें राइड बुक ही नहीं हो रहा है, मैं बहुत देर से ट्राई कर रहा हूँ भैया. तर मी त्यांना तेच म्हणलो की दादा कसं आहे ना की ते अं, जर ड्रायव्हरला पुरेल तरच ते ट्रिप accept करेल ना. जर ऐंशी रुपये ट्रिप पडते आणि त्याच्यामध्ये तुम्ही मार मोकार त्या वाघोलीच्या ट्रॅफिकमध्ये एसी लावा, त्याच्यामध्ये गाडीमध्ये एक तास बसून राहा, कसं काय ड्रायव्हर ट्रिप accept करणार आहे? म्हणते हाँ भैया वो प्रॉब्लम है क्या? ये बोले ओला थोड़ा ज़्यादा लेता है रेट, लेकिन बोले ओला जल्दी बुक हो गया मेरा, मैं आधे घंटे से ट्राई कर रहा हूँ. तो बोले ओला जैसे ही मैं डाला सोर्स डेस्टिनेशन तो बोले विद इन अ सेकंड मेरा ट्रिप accept हो गया. बोले उबेर पे मैं कर रहा हूँ तो मेरा ट्रिप ही बुक नहीं हो रहा है. तर असा विषय आहे. बरेच लोक म्हणतात उबेरबद्दल की उबेरवर ट्रिप बुक होत नाही, बुक होत नाही. कशी काय बुक होणार आहे? जर कोणाला परवडत असेल तरच राईड करणार ना, नाही परवडलं तर कोण राईड करणार आहे? तर असा विषय आहे मित्रांनो, परवडलं तरच ती ट्रिप घ्या, नाही तर घेऊच नका. कंपनी आपोआप तुम्हाला रेट देईल. आणि असं पण होते, आपल्याला एखादी ट्रिप आली आणि आपण एक दोन accept केली नाही, ती प्रायोरिटी बेसिक ट्रिप असेल तर मग त्याच्यामध्ये ते वीस रुपये चाळीस रुपये वाढवून देते आणि ट्रिप accept करायला लावते आपल्याला. तर चला मित्रांनो, आता आपण आहे खराडीला, मस्त जाऊ घरी जातो आता, मस्त जेवण वगैरे करतो आणि नंतर विचार करतो जायचा का नाही. आज तर असं काही मूडच नाही कामाचं, तर बघतो नंतर जायचं का नाही. तर चला मा मी बोललेलो काय तुम्हाला काय वाटलं याच्यावर नक्कीच कमेंट करून सांगा मला. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो.